है तेरे जन्म का ये शुभ दिन, सौ बार आए ये शुभ दिन.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आज आहे शनिवार, मिस्टरांना सुट्टी आहे. आमच्या बिल्डिंगचं बघा असं कलरिंग झालेलं आहे, छान वाटू लागलेत आता. आता खाली पसार आहे म्हणून मी नाही दाखवते. चला आता आपण चाललोय स्टेशनला. तर आता कुठे चाललोय तिथलं दाखवेल का नाही दाखवेल, शूटमध्ये घेईल का नाही काही सांगता येणार नाही, पण प्रवास वगैरे दाखवते.
आता कसं पाणी टाकायची गरज नाही ना जास्त.
पार्क केली आपण, है ना?
इथेच पार्क करावं लागते कारण आतमध्ये जागा नसते. भरपूर गाड्या आहेत.
यांना तर नेहमीच आहे हे, सकाळीच कामावरून आले <laughs> त्याच्यामुळं रोजच आहे त्यांचं हे. एवढे पार्किंगला लावून गेलेले आहेत जॉबला, आहे ना हो? अजून खूप आहेत तिकडं पण, आणि कार त्या वेगळ्याच आहेत. मोगरा घेतले 50ला 3, चाफा 10ला 3 बोलते.
माझी ट्रेन काय
लावलं एक गजरा, डोळे हे होते.
हे बघ, ती एअरपोर्टची बिल्डिंग चालू आहे.
तिकडं कामाला जायला.
गाडी आलेली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर हार्बर लाईन 40 मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी 12 मिनिटांची धीमी लोकल आहे.
आली ट्रेन.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 की लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली 12 मिनटों की धीमी लोकल है. Local arrive on platform number 3 is 4 hour 40 minutes 12 car slow local for Panvel via Harbour Line है.
<laughs>
Station
मुंबईला पहिलीत ना अशीच गर्दी राहते रोज, सॅटरडे संडे कधी पण. तर मिस्टर जातात ना कामाला, खूप भागदौड होते त्यांची आणि करतात तशी आता सवय लागली त्यांना. तर आता मी आमच्या 2 नंबरच्या जाऊबाई आहे चेंबूरला, टिळकनगरला. चला आता आपण तिकडे निघालो आहे. तिच्याच वडिलांचा बड्डे 75 इयर्स कंप्लीट झाले. तर त्यांनी आवर्जून बाबांनी यांना फोन केला या बड्डेला आणि 2 जूनलाच होता, प्रणीतच्या बड्डेच्याच दिवशी होता. पण आम्ही बाहेर असल्यामुळं ना यायला एकदम उशीर झाला, 8:30-9 वाजले आणि पाऊस पण लागला होता, त्याच्यामुळं तो बड्डे अटेंड नाही करता आला. पण मिस्टरांना म्हणलं आपण जाऊन भेटून येऊया, कारण कसं भेट होणं महत्त्वाचं आहे, है ना. शुभेच्छा देणं, भेट घेणं हे मला खूप महत्त्वाचं वाटलं. मग आम्ही निघालो वेळ काढून. आणि जाऊबाईचं त्यांना माहिती आहे की नाही माझं काय माहिती नाही, यूट्यूबचं असं चालू आहे, तर ते घरातलं शूटिंग घ्यायचं. नेक्स्ट व्लॉगमध्ये ना मी त्यांना विचारून मग शूटिंग वगैरे करेल घरातलं त्यांच्या. मस्त चहा पोहे केलेले आणि प्रतीक होता, माझ्या मुलासारखाच मुलगा होता मोठा तिचा पण, घरी कामावरून आलेले. आणि ती पण जॉबला असते, तिला पण सुट्टी नसते, शनिवार रविवारी असते सुट्टी. मग माझं आता काय माहिती यूट्यूबचं त्यांना माहिती आहे की नाही, असं न विचारता शूटिंग करायला पण बरोबर नाही वाटत ना. आणि बाबांनी आवर्जून आठवणीने यांना फोन वगैरे केला, बड्डेला या हे ते. तर मग राहवलंच नाही, म्हणलं चला आपण वेळ काढून जाऊया. आणि गाठभेट होणं हल्लीच्या ह्याच्यामध्ये सगळीकडं भागदौड असते कामाची, कुणी कुणाचा वेळच नाही देत. असं वेळ द्यायचा, थोडंसं भेटायचं, बोलायचं, तेवढंच सोबत राहतं आपल्या.
इथे पहा, ट्रेनमधून मी हे शूटिंग करत होते. हे संपूर्ण समुद्राचं पाणी आहे आणि ट्रेन पुला ब्रिजवरून जात होती ट्रेन. तर इथे पहा, हे समुद्राचं पाणी तापतं गरमीने आणि वर ढग बनतात याचे आणि पुन्हा त्यांना थंड वारा लागला पाऊस रूपाने पुन्हा आपल्याला ते पाण्याच्या रूपात मिळतं. तसं समुद्राचं चक्र चालूच असतं. हा लाभलेला आहे मुंबईला समुद्र.
तिकीट नाही ना, झाड
इथेच बड्डे सेलिब्रेशन झाला बाबांचा आणि ते बाबा रोज असे ध्यान प्रार्थना करत असतात. तिथेच आम्ही भेटलो, बोललो त्यांच्याशी आणि घराकडे निघालो पुन्हा. असा वेळ गेला कळालंच नाही. दुपारी निघालो आणि 9-10पर्यंत परत आलो रिटर्न. तर ट्रेनमधले लोक पहा, तुम्हाला असे दिसतील. खूप भागदौडीचं जीवन आहे मुंबईमधलं.
जाताना किती भरलेलं होतं पार्किंग. आता गेले सगळे घरी. ट्रेन जशा होत. ए माणसं बघ कसं चालतंय आहे. <laughs> आमची गाडी इकडे लावली. ही बस पण आहे आम्हाला.
मोबाईल नंबर कोणाचा आहे रजिस्ट्रेशनला माझा आणि मी मॅन्युअली एंटर माझा जर UPI ID केला तर सिस्टम काय करतं, सिस्टम रजिस्ट्रेशनमध्ये जो मोबाईल नंबर आहे त्याला व्हॅलिडेशन करते दिसतंय की रजिस्ट्रेशनमध्ये नाव आहे त्याला सुद्धा व्हॅलिडेशन करते. हे करायचं.
चला आता घरी जाऊया. आहे ना हो? तुम्हाला तर रोजच आहे. उद्या नाईटला जाताना असं.
हा ना, रोज आहे आपलं. उद्या नाईटला जायचं.
चला फ्रेंड्स, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you so much.